माझे नाव मनोज गणेश गिरी. मी वर्ग 8मध्ये शिकतो. माझे नाव हरीश नाईक, वर्ग 8. माझ्या प्रयोगाचे नाव घनकचरा व्यवस्थापन. कृती, आम्ही याच्यात दोन घरं बनवली, दोन बिल्डिंग, इथं दोन फॅक्टरी, इथं शेती आहे, त्याच्यात दोन रेशमी खत निर्मिती होतो. इथं तीन डस्टबिन केलेले आहे. माहिती, सध्या सगळीकडे हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण, ध्वनी प्रदूषण वाढत चालले. सर्वात घातक म्हणजे प्लास्टिक प्रदूषण. प्लास्टिकची इतकी समस्या आहे का नाही, त्याचे विध्वंसच होत नाही.
म्हणून आज आम्ही तुमच्यासमोर तीन डस्टबिन तयार केले आहे. याच्यामध्ये चिचा सुद्धा, याच्यामध्ये ओला सुद्धा आणि याच्यामध्ये प्लॅस्टिक. जे ओला सुद्धा अपार्टमेंटमधून येतो, ते आपण याचा रिकामी निर्मिती होते. ती त्यांना सुद्धा गाय काट्याने खाणे आणि पितात व मरतात. चिचा सध्यापासून आपण पेन्सिल, वह्या बनवता येतात इत्यादी.
प्लास्टिकला मुकी जनावर खातात आणि मरतात. त्या प्लास्टिकपासून आपल्याला खेळणी बनवता येते इत्यादी. धन्यवाद.